तर मित्रांनो, जर तुम्ही जर vyavsay जर सुरू करत असाल तर मी तुम्हाला सांगतो, आता जाफरा आणि मुर्राचं तुम्हाला सांगत आहो, तर मी आहे का तुम्हाला पहिले जाफरा सांगतो, जाफरा म्हशीचं. शेतकरी मित्रांनो, हा जाफरा म्हैस आहे, तर हे जाफरा म्हैस आहे का नाही, चांगली म्हैस आहे, एक नंबर, म्हणजे कमी पैशात नाही आहे का तुम्हाला दूध जास्त देते. दूध जास्त देते म्हणजे तुम्हाला सांगू का, याचं दोन टाईम दूध देते तुम्हाला, म्हणजे 7-8 लिटर दूध देते तुम्हाला एक टायमाचं, आणि म्हणजे 12 लिटर दूध देते दोन्ही टायमाचं. हे म्हैस एक नंबर आहे, म्हणजे कमी कमी पैशात नाही चांगलं दूध देते हे. आणि तुम्हाला सांगू का, हे जात आहे का नाही तुम्हाला सापडते एक गुजरातमध्ये नाही तर राजस्थानमध्ये हे जास्त तुम्हाला जाती दिसणार आहे. तिथून मी तिकडल्याच जातीवर हे तिकडून आणलेली आहे, मी बी तिकडूनच आणलेली आहे याच्यातून. तर मित्रांनो, हे व्यवसाय करण्यासाठी आहे की म्हणजे कमी, याला जास्त सोय घ्यायला लागत नाही, काऊन की चांगली आहे, धटूट राहते अंगातनी, मुंडक्यातनी मोठी राहते, तब्येत चांगली राहते तिची. कमी सोय असली तरी तिची तब्येत हालत नाही, म्हणजे चांगल्या जातीची राहते. ही एक नंबर म्हैस आहे. तर मित्रांनो, त्याच्यानंतर आपला आहे का नाही मुर्रा म्हैस. तर मित्रांनो, मुर्रा म्हैस एक नंबर जात आहे मुर्रा म्हैस, काऊन की सगळ्या जगात प्रसिद्ध आहे मुर्रा जात. हे फेमस आहे म्हैस मुर्रा म्हणजे. तर मित्रांनो, हे म्हैस आहे का तुम्हाला पंजाब हरियाणामध्ये जास्त पाहायला भेटते. आपण बी तिकडूनच म्हैस आणलेली आहे, काऊन की आपण ट्रकातून माल घेतलेला आहे. तर हे म्हैस बी एक नंबर आहे. हे आहे का नाही, 7-7.5 लिटर दूध, 8, 8.5 लिटर दूध देते एका टायमाचं. अशी सोय चांगली जर घेतली तर दोन टाइम आहे का नाही 14-15 लिटर म्हणजे असं दूध देते. अशा जाती आहेत हे. तर याची सोय हे काही तुम्हाला सांगतो, पण हिची सोय कशी जास्त घ्यायला लागते तुम्हाला. म्हणजे कसं उन्हाळ्यात नाही असं आहे का नाही, थंडी पाहिजे हवा, म्हणजे हिचं वातावरण चांगलं पाहिजे, स्वच्छता चांगली पाहिजे. तेव्हा हिचं आहे का नाही म्हणजे जास्त सोय घ्यायला लागते हिची. चांगलं तर खाणं गिणं म्हणजे चांगलं टायमावर जर याचं चांगली सोय घेतली तर चांगलं दूध देते. फॅट बी लागते, फॅट बी जसं पाहिजे तसं ते लागते दुधाले. आणि मित्रांनो, तुम्हाला सांगायचं तर तसं तर म्हणा दोन्ही बिन म्हशी चांगल्याच आहे, दोन्ही बिन म्हशी, हे बिन म्हशी चांगली आहे आणि ते बिन म्हशी चांगली आहे. पण तुम्हाला जर व्यवसाय जर सुरू करायचा आणि व्यवसाय जर सुरू करायचा असाल तर तुम्ही ऐका चांगल्या जातीच्याच म्हशी, जातवान म्हशी घेऊनच तुम्हाला व्यवसाय सुरू करा, तर दूध उत्पन्नाकडे तुमचा फायदा राहील. आणि म्हैस आणल्याच्या नंतर आहे का चांगली चांगली सोय घ्या म्हशीची, कोणचीही म्हैस असली तरी, गावरान बी असली तरी चांगली सोय घ्या. मेन कारण तुम्हाला जर स्वच्छता ठेवा त्याच्यातनी, स्वच्छता जर ठेवली तर चांगल्या चांगल्या म्हशी म्हणजे खराब बी म्हशी चांगलं दूध देते. आणि त्याला आहे का जास्त करून हिरवा चारा तुम्ही जास्त चारा, म्हणजे तुमचा फॅट बी वाढेल आणि दूध बी वाढेल. तर मित्रांनो, एक आपला व्हिडिओ होता छोटासा, तुम्हाला जर चांगला वाटला असेल सबस्क्राईब करा, याच्यात काही चुकलं असेल तर कमेंट बी करा. आपल्या ठिकाणी असेच व्हिडिओ राहते चॅनलवर, आणि तुम्ही ऐकानी लाईक गिक करा, पूर्ण व्हिडिओ पाहायचा. जय महाराष्ट्र.